वृश्चिक राशी तुमच्या बाबतीतल्या या गोष्टी कोणीही तुम्हाला सांगणार नाही, कटू आहेत पण सत्य आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एका प्रलयाच्या आधीची शांतता. वृश्चिक राशी म्हणजे एक चालते बोलते गूढ रहस्य. वरून अतिशय संयमी पण आतून वादळ. त्यांच्या डोळ्यात असतो एक ज्वालामुखी, स्फोटक, जळजळीत पण गूढरम्य. हे लोक बाह्य जगासमोर जेवढे दिसतात त्याच्या दहा पट अधिक असतात अंतर्मनात. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ असला तरी कुंडलीत या राशीवर केतू, शनी, राहू, चंद्र आणि बृहस्पतीचे फार मोठे प्रभाव पडतात. त्यांच्या जीवनात अनेक तडजोडी असतात, पण तडजोडा करतानाही ते स्वाभिमान गहाण ठेवत नाहीत. म्हणूनच त्यांच्याबद्दल समाजात गैरसमज फार असतात. हेच गैरसमज, सत्य आणि वेदना आपण आता एक एक करून उलगडणार आहोत. एक. प्रेमात प्रचंड खोल गेले तरी एकटे मरण स्वीकारणारे वृश्चिक राशीचे लोक प्रेम करतात, पण हे प्रेम देह किंवा भावना यापुरतं मर्यादित नसतं, ते आत्म्यापर्यंत पोहोचलेलं असतं. एकदा त्यांनी कोणाला हृदय दिलं तर ते परत मागत नाहीत, ते पूर्णतः अर्पण करतात. पण जर फसवणूक झाली तर ते लोक कधीही पुन्हा प्रेम करू शकत नाहीत. त्यांचं आतलं विश्व एवढं तुटतं की त्या तुटलेल्या तुकड्यांतून ते एक नवीन व्यक्तिमत्व उभं करतात, पण प्रेमशून्य. दोन. फसवणूक हमखास होते आणि ती घरच्यांकडून होते. वृश्चिक राशीचं सर्वात मोठं शाप म्हणजे ते ज्या लोकांवर सर्वात जास्त विश्वास ठेवतात तेच लोक त्यांना फसवतात. भाव, बहीण, प्रियजन, नवरा, बायको, सासरचे, शेजारी हे सारे त्यांच्या भोळ्याभोळ्या भावनांचा गैरफायदा घेतात. कारण वृश्चिक व्यक्ती गुप्त रक्षण करत नसते, ते भावनांनी झाकलेलं असतं. हेच लोक त्यांची सर्वात मोठी जखम बनतात. तीन. मौनात असतो प्रलय, नजर शांत पण अंतःकरण जलत. जेव्हा वृश्चिक व्यक्ती शांत असते तेव्हा ती चिंताग्रस्त नसते, ती परिणाम घडवत असते. तिच्या मौनात असतो बदला, त्याग, वियोग, अपमान, राग, दुःख आणि भविष्याचं नियोजन. त्यांचं मौन म्हणजे एक वादळ येण्याआधीचं आकाश. आणि एकदा ते निर्णय घेतलं की मग कोणीही त्यांना वळवू शकत नाही. चार. तुमचं खरं रूप कोणी पाहू शकत नाही. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे एकाच वेळी हजार चेहरे. कारण तुम्ही समाजात एक वेगळं रूप दाखवता, प्रियजनांपुढे वेगळं आणि स्वतःशी संवाद करताना वेगळं. त्यामुळे लोक तुम्हाला समजतात असं वाटतं, पण तुम्हाला खरंच समजणं अशक्य आहे. पाच. मृत्यूचे अनुभव, पुन्हा नव्याने जन्म घेणं. वृश्चिक राशीचं विशेष म्हणजे ते त्यांच्या आयुष्यात किमान तीन वेळा मृत्यूच्या छायेखाली जातात. म्हणजे मानसिक, भावनिक किंवा शारीरिक पातळीवर एवढं मोठं संकट येतं की त्यातून पुन्हा बाहेर येणं म्हणजे एक नवीन जन्म.
आणि त्या प्रत्येक प्रसंगात ते आधीच्या व्यक्तिमत्वाचा त्याग करतात. सहा. ब्रह्मदेवांची योजना. तुम्ही लोकांचे मार्गदर्शक व्हायचे आहात. तुमच्या आयुष्यात दुःख, संकट, फसवणूक, अपमान हे सगळं काही विनाकारण होत नाही. ब्रह्मदेवांनी तुम्हाला खास उद्देशाने निवडलं आहे की तुम्ही लोकांच्या जीवनात प्रकाशाचे स्रोत व्हा. म्हणूनच तुम्हाला भरकटवणारं, तोडणारं आणि शेवटी घडवणारं जीवन मिळालं आहे. सात. खूप बोलणं टाळता पण आतून असह्य घुसमट. वृश्चिक राशीच्या लोकांना आपल्या भावना सांगणं खूप अवघड वाटतं. ते एकटं बसतात, स्वतःशीच बोलतात आणि कधी डोळ्यांतून अश्रूही न सांडता अत्यंत वेदना सहन करतात. त्यांचं अंतःकरण एखाद्या प्रेशर कुकरसारखं असतं, बाहेरून शांत पण आतून स्फोट होण्याच्या तयारीत. आठ. यश उशिरा मिळतं पण दणक्यात मिळतं. तुमच्या कुंडलीतील ग्रह तुमच्यावर धैर्य, संयम, संघर्ष आणि आत्मत्याग याची परीक्षा घेतात. त्यामुळे लवकर यश येत नाही. पण एकदा का ते यश तुमच्या पायाशी आलं की ते इतकं भव्य असतं की जग डोकं टेकवतं. अनेक वृश्चिक लोक पस्तीस ते पंचेचाळीस वयात सर्वाधिक तेजस्वी होतात. नऊ. तुम्ही प्रखर दृष्टी असलेले असता, कोणी काय विचार करतं हे समजतं. वृश्चिक राशीचं सिक्स्थ सेन्स इतकं बलवान असतं की ते कुणी खोटं बोलतंय, फसवतंय, द्वेष करतंय हे त्यांच्या नकळत त्यांना कळतं. म्हणूनच ते इतरांपासून लांब राहतात. लोकांना वाटतं हे अहंकारी आहेत, पण खरं म्हणजे ते फक्त स्वतःचं रक्षण करत असतात. दहा. सर्वात जास्त गुपितं तुमच्याकडे असतात. तुमच्याकडे लोक स्वतःहून येऊन त्यांच्या जीवनाची गुपितं सांगतात आणि विसरतातही. कारण तुमच्या आत असतो एक गूढ आत्मा, जो लोकांना एक सत्य ऐकण्याची उर्मी देतो. पण तुम्ही ती गुपितं कोणाशीही शेअर करत नाही. म्हणूनच ब्रह्मांड तुमच्यावर विश्वास ठेवतं. अकरा. काहीच सहन न होता तुम्ही पुन्हा उभं राहता. तुमच्या आयुष्यात कितीही आघात झाले, तुम्ही आजही उभे आहात. ही तुमची शक्ती नाही, तर तुमचं आध्यात्मिक कर्म आहे. ब्रह्मांड तुमच्या मागे आहे. त्याने तुम्हाला यासाठी निवडलं आहे की तुम्ही खचलेल्या लोकांना उभं करण्याची प्रेरणा बना. बारा. शरीर तुमचं मजबूत, पण मानसिक थकवा जास्त. तुमच्या शरीराला आजार उशिरा होतो, पण मनाला दररोज होते. चिंता, नैराश्य, एकटेपणा, आत्महत्येच्या कल्पना हे सर्व तुम्हाला वाटून गेले असेल. पण तुम्ही आज जिवंत आहात, कारण तुमच्यात एक दिव्य आत्मा आहे जो अजूनही अंधारातून प्रकाश शोधतो आहे. तेरा. तुम्ही कितीही प्रेम दिलं तरी ते दुर्लक्षितच झालं. तुमचं प्रेम, समर्पण, कष्ट हे लोकांच्या लक्षातच आलं नाही, कारण तुमचं प्रेम मौनात होतं. तुम्ही गाजराची पुंगी नाही वाजवली, म्हणून लोकांना ते स्वतःचं हक्काचं वाटलं आणि शेवटी त्यांनी ते नाकारलं. पण ब्रह्मांड तुमचं प्रेम ओळखतं, ते तुमच्या कर्मातून परत येतं. चौदा. तुम्ही बदल नाही करता, पुनर्जन्म घेतात. इतर राशी बदलतात, पण वृश्चिक राशी मरण पत्करून पुनर्जन्म घेते. त्यांचं व्यक्तिमत्व, आयुष्य, दृष्टिकोन, प्रेम, जाणीव हे सर्व काही वेळोवेळी पुन्हा तयार केलं जातं. म्हणून एक वृश्चिक व्यक्ती जीवनात अनेक रूपांत जन्म घेते, पण आत्मा एकच राहतो. पंधरा. तुम्हाला लोक वाईट समजतात कारण तुम्ही खरं बोलता, तुम्ही खोटं बोलत नाही, ओढून ताणून बोलत नाही. जे मनात असतं ते स्पष्ट बोलता. पण हे लोकांना आवडत नाही. त्यांना गोड बोलणारे फसवे लोक हवेत. त्यामुळे तुम्हाला कोणी अहंकारी, अडेलतट्टू, रागीट समजतात. पण ब्रह्मदेव तुम्हाला आशीर्वाद देतो कारण तुमचं मन शुद्ध आहे. सोळा. राहू केतूचं दार उघडलं की संपूर्ण जीवन उलथं जातं. वृश्चिक राशीवर राहू केतूचा प्रभाव अत्यंत गूढ आणि धक्कादायक असतो. अचानक अपघात, विश्वासघात, मानसिक खचखच, आत्महत्येचे विचार, कौटुंबिक संकट, संपत्तीची हानी हे सगळं एकाच वेळी घडू शकतं. पण या काळातच सर्वात मोठी आध्यात्मिक जागृती होते. सतरा. तुम्हाला कधीच कोणी समजून घेत नाही, पण एक देव समजतो. शेवटी जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा एक आवाज तुमच्या मनात बोलतो, मी तुझ्यासोबत आहे. तो आवाज म्हणजे तुमचा अंतरात्मा आणि अंतरात्मा म्हणजे देवाचं रूप. म्हणूनच वृश्चिक राशीच्या लोकांचा श्रद्धेवर अतिविश्वास असतो. ते देवाला हृदयातून हाक मारतात आणि तो उत्तर देतो. अठरा. तुमचं अंतिम कार्य लोकांच्या कर्मचक्रात प्रकाश आणणं. तुमच्या जीवनातील सर्व वेदना, आघात, गूढता, अपमान, फसवणूक याचं अंतिम कारण हे आहे, तुम्ही इतरांच्या अंधारात एक दीप बनाल. तुम्ही कोणी एक प्रकाशवंत, एक साधक, एक गूढद्रष्टा व्हाल. म्हणून ब्रह्मदेव तुम्हाला माणसांपेक्षा अनुभवांनी घडवतो. अंतिम संदेश, वृश्चिक राशी हे जीवन आणि मृत्यू यामधील पूल आहे. हे लोक वरवर सामान्य वाटतात, पण ते खूप मोठ्या ब्रह्मांडी शक्तींचे वाहक असतात. त्यांच्या जीवनात दुःख असतं, पण ते दुःखच त्यांना भविष्यद्रष्टा बनवतं. म्हणून जर तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर हे लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य एक मिशन आहे आणि ब्रह्मदेवच तुमचे मार्गदर्शक आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.